माझ्या सर्व बंधू भगिनींचे मी हरीश आदावळे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनपूर्वक स्वागत करतो. बंधू भगिनींनो, आज आपण एक निरोप समारंभावर आधारित कविता ऐकणार आहोत. तेव्हा आपणास जर ही कविता आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अजूनही जर आपण माझे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओंसाठी माझे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या आपल्या निरोप समारंभ कवितेला सुरुवात करूया. आलाच शेवटी तो दिवस, आता इथून जावंच लागेल. इथं जगलेल्या क्षणांना डोळ्यात साठवून घ्यावंच लागेल. काय ते दिवस होते, काय त्या आठवणी, काय ते दिवस होते, काय त्या आठवणी, सहज आठवलं तरी डोळ्यात येतं पाणी. छोट्या छोट्या गोष्टींसाठी उगीच लढणं, त्याच त्या जागेसाठी विनाकारण भांडणं, मित्रांच्या डब्यावर सर्वांनी तुटून पडणं, केल्या नसलेल्या मस्तीसाठी मित्राला फसवणं, ते मागे बसून आवाज काढणं, लिहायचं नसेल तर डोकं दुखतंय म्हणून सांगणं, हसता हसता रडणं, रडता रडता हसणं, एका वेगळ्याच जगात मस्तीत जगणं. आता उद्यापासून हे काहीच नसेल, माहीत नाही जीवनाचे पुढील गणित कसे असेल. मात्र आलाच शेवटी तो दिवस, आता इथून जावंच लागेल. इथं जगलेल्या क्षणांना डोळ्यात साठवून घ्यावंच लागेल, डोळ्यात साठवून घ्यावंच लागेल. धन्यवाद.